देवांच्या चरणी प्रणाम असो. देव बाप्पा, आज सकाळ सकाळी बसव्या जोडायचे कारण तरी कोणते?
अरे पेंदार माझा बघतरी खेळ गेलो या.
खेळ तो आणि कोणता खेळायचा देवा?
लगोरी चेंडू चेंडू बली विटी दांडू.
अरे सुद्या, खेळ खेळायचा खरा.
बोल सुदामा. अगदी बरोबर.
अरे पण तो आपल्या वेळीचा वाकडे अजून आला नाही बघ.
अरे पण वाकड्याने तू मागोमागच होतात ना.
अरे मागोमाग होता, कुठे गेला काय समजत नाही.
अरे मग त्याला अखतारी मारून बघ.
बरं ठीक आहे. अरे ए वाकड्या, याला वाटतंय.
याला वाटतंय.
अरे ए वाकड्या,
ले ताय ले ताय.
अरे इकडे ये लवकर.
ले तर चला.
अरे इकडे ये लवकर, मज्जा आहे मज्जा.
अरे तटली.
अरे इकडे दहीदूध खायला मिळतंय, लवकर ये.
हे म्हणतोस ताय तर मालो हा. तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांदही ढळली, विचार फक्त मानी नाही सांगू कस, हिला शोधू कुठं फिरते कुठेही मोकाट, नाही काही सुचे, हिला शोधू कुठं फिरते कुठेही मोकाट.
सावळ्या रंगाची, टोकदार शिंगाची, तांबू माझ्या गोट्यातला वासराच्या मायेची.
तांबू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची, तांबू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची.
साखर बरी दुधाच्या चवीच्या धारेची, हिच्या विना कसा राहू, कसं सावरू मला मी.
हिच्या विना कसा राहू, कसं सावरू मला मी. हिच्या विना कसा राहू, कसं सावरू मला मी.
नाही काही सुचत, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट. नाही काही सुचत, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट.
नाही काही सुचत, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट. नाही काही सुचत, हिला शोधू कुठं, फिरते कुठेही मोकाट. नाही काही सुत.
याचा बाबूल बोंबला.
अरे तुझ्या जीवाला काय हाड. अरे हे वाकड्या, ह्याला आणलाय तरी कुठं?
हो. अरे कुठं आणलास माझे काय मियालाच काय सांगू तुझा म्या?
काय सांगतोय?
अरे मियाल्या माझ्या पहिले लग्न झालेलं.
पहिलं लग्न झालं.
आई छप्पत जिती बायको मेलेली माझी.
काय
चांगली होती ले.
हा.
अरे मतान बितान खाल्लं लोकांच्या ह- हलत कानीचा.
हा.
आणि मेला चांगली जेवली खावली पिवली पिवली आणि मेला लाटली झोपली.
हा. हा.
सकाळी उठली.
सकाळी उठली.
आई शपथ सकाळी उठली. परत मेला दोंपाली झोपली.
झोपारी झोपली.
परत संध्याकाळी उठली.
हा.
परत मेलाच मता बितान खाल्ला ओलं बिलं खाल्ला.
हा.
आणि परत लाटली झोपली ले.
ती काय सकाळी उठली नाही.
मेलाच मला तलप आली म्हणून उठवायला गेलो तिला.
हा.
तर मेला माझ्या बायकोला आवाज देऊन आवाज देऊन बायको काय माझी उताया तयार नाही.
अरे बायको तर झाला लाकडू.
मी आलाच कधी म्हणून काय केलं माहिती आहे?
काय केलं?
त्या वांजोल्यातला गाण्या माझ्या गावला.
तुला तासगावला?
भया बघ गावला समोर मी आला फटके आला बा. अरे त्याने काय सांगितलं?
काय सांगितलं?
तुला एक पुण्यात नाही ना बायको बघतो.
अरे पुण्यात नसतं, मद्रासला असला चेपा त्याच्यावर.
कुठे? मी याला आयचीला शिव्या कशाला घालतो तू? ह्या काय बोलला?
अरे जा मद्रासला असतोय.
मधला मधलाच मधलाच म्हण.
हा.
मी आला मधला ग्लास वाचला फटके आली. असं करता करता मेला त्यानं बायको बघून गेला आणि ही सांगाती पनवती आणली बघ मी आला.
हा. म्हणजे हा ऐकता
आयता.
ऐकता तर ऐकता, ऐकता तर ऐकता, तुझ्या वंशात काय झालं?
त्याचा पहिला बापूस काय आला? माझ्या ह्याचा पहिला बाबूस कुठे गेला?
ह्याचा पहिला बापू ह्याला वैतागून मेल्लाय.
म्हणजे आता बारी तुझी आहे.
आलं मला कधी तर मेलेला मिसलूच माझं बघत लहान म्हणून मेल्यानं काय चाललं नाही बघ थोबल्याला.
अरे मरता.
मला म्हणजे काय का सगळं राहिले हिकलं मागव मला. तू परत चलून कुठं गेला होता?
कुठं म्हणजे खेकडं पकडायला?
काय खेकलं पकडला या मी आला जाणार ह्या वयात खेकलं पकडलं होतं म्हणजे अजून म्हातारा झाला नाही.
नाही, म्हातारपणी पकडतात.
आई शपथ खरोखर ह्या मी याला केस आहे हुलपाल लिहिलंय. आचुनी हट्टाव काय तुम्ही? अहो वनवा लागला तेव्हा ह्या मेला दोस्त जाताना आतमध्ये. आचुनी तुला लोक वाचत नाही तर उगावतील थोड्या टायमात. हा अरे मी यालाच खेकडं पकडाय जाणार. खेकडं पकडाय काय काय लागतं तुला ठाव आहे काय?
काय लागतं?
काय लागतं म्हणजे अरे खेकडं पकडाय घर लागतंय आणि तर साठवून ठेवायला पिचवी लागते पिचवी.
अरे कशाला, मी खेकडा हातान पकडतो, खिशात भरतो आणि बाजारात नेऊन विकतो.
आहे मेला सांगतोय बघ.
खल्लान माती आहे ना.
काय मेल्याची वार्ता
ऐकलंच का नाही? काय म्हणला? खेकलं हातान पकडतो खिशात बोलतो आणि बाजारात विकायला नेतो. अरे मियालाच कधी ता तुझं लग्न बिग्न झालेलं आहे?
झालेलं झालंय झालंय.
झालंय लग्न?
मग मारून.
म्हणून हे काय हसू नये तू पण मलच पर्यंत.
पट्टी तुमच्यावर आहे.
पण माझा एक संदेश काय माहितीये तुला?
काय आहे?
खेकलं हातान पकडला जाशील ना तर हातान पकडली पिशवीत भलीत जा. खिशात भलताना जर तू खिशात कोंबलास त्या खेकड्याला आणि देवरू काय जर इकायला नेला तर त्या मधल्या हातान चालत वर सुटला हा आणि खेकल्याला जर झोप आली खिशात आणि खेकला म्हणलं चला वास आलत देऊया तर गल्या काय होईल तुला ठावाय?
अरे मला सवय आहे.
अरे आयुष्याचं वाटोलं होईल वाटोलं. हा
हॅलो, हे पहा, Sahyadri Marleshwar group, Sahyadri Marleshwar group, Akshay, Raja, Uday, Aba, नमनप्रेमी, ओमकी यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचा पारितोषिक आले. तरी नमन मंडळीने अत्यंत आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ऐकलं?
धन्यवाद झाला त्याला.
धन्यवाद झाला त्याला. पण तू खेकलं खिशात भली जाऊ नकोस.
हा
आई शपथ खेकल्याचा द्यांगा केवला असतो का? अरे येवला जर का खिशात द्यांगा पकडला ना तर काय वेळ तुला थावाय ना, म्हणून खेकलं तू खिशात भली जाऊ नकोस बाबा. तर सगळं जाऊ दे, मला कशाला बोलवलं वाय?
किसन देव आले.
कोण आलंय?
किसन देव, किसन देव.
किचन देव आलंय होय.
तुझ्या आईच्या काय काम नाही करत.
मी आलाच कधी नाही का? देव बाप्पा आले, देव बाप्पांच्या पाया पडून गेले गे. मलाच काय हा वैसातला बोल बाबा ये हे बघितलंस त्याची गंमत ठेवली ती मेल्यान चोरलीला फोन या.
हा हम्म हो ना वया मोग्याक मोग्याक मोग्याक
हा बतांदा फेकलं धरून फुले का तुला झोंबलं मी आलाच कधी का? अल बावा फुलं काय तर म्हण.
हा काय म्हणला?
काय म्हणलं रे?
गेला बाबू
ऐकलं मेली पनवतीच आहे. आणि काय हा मी आलाच कुठली बोलत नाही त्याच्यात.
बापूस ओरडतोय.
आठवू नये बाबा तर सगळं जाऊ दे. देव बाप्पा कशाला म्हणताय?
देवा काय म्हणतायत, आपण आज कोणता तरी खेळ खेळूया.
एवढे लाटली कुठला लगेल मी यालाच कधी नाही का.
हा मग काय, ए हुतुतू खेळूया.
सांग टाकली बघायचं ना काय तुझी दोन्ही पुढे होत
अरे हुतुतू खेळूया.
हनुमान हनुमान अल मेंद
अरे एवढा मार खाऊन कोणता त्याची आगावगिरी करीत मेलो.
अल पण मेंदवाचे दोन भाग होतील मी यालाच कधी का. आणि देवलुका तिकाय नाही गेल मेंदूवाला खायला. तू मेला फुलं फुलं बोलताच कशाला? तुला काय लाज शरम अबलो हाय? हा बाबा ये वैसलं थुतू तू काय नको.
हा मग काय काय?
जर का मेलाच होया मारता मारता जर का हात चुकला हा आणि नको तिकला हात बसला तर मेला तर करायचं काय?
अरे मी लहानपणापासून खेळतोय मी हा खेळ.
तुझी जागा चुकायला लागली आणि मेलाच कधी. वैसलं काय नको बाबा.
त्याला लागायला लागलंय
कुठला खेळ हाय तुझ्याकडे?
विटी दांडू खेळूया.
मी यालाच खेळणार विटीनी दांडू, मेल्याच्या हातापायाची काडी.
आणि पाठीमागं तुंतून
तुझ्या हातापाय घेऊन तो काल येणी पाठीमागं तुंतुन ताला नाही आहे. तुंतुनेच्या ताला पडले मग त्या गणल्या ताला त्याच्या अश्विनी
थोडे तुला तुटती.
तुझ्या तुंतुन पण वाजवायचं नाही आणि तुझं इटी दांडू पण खेळायचं नाही आणि तुझं थुतू पण खेळायचं नाही.
मग खेळायचं काय?
तुझ्या का कुठला खेळ आहे?
हाय गोट्या
कुठला खेळ आहे? आई शपथ गोट्या. अरे मग माझ्या यार गोट्या आहेत कुठे?
आई बोली पप्पाचा पाठवून
अरे
तुझ्या शपथ काय हात आई काय म्हणली आणि काय सांगितलं?
पप्पाचा पाठवून द्या ह्याच्या पण घे
ए, खेळायच्या मनीचा खेळायच्या.
त्याला त्यात
मग मला तू सांगितलं ना त्याला तुझ्याकडे गोट्या आहेत म्हणून आणलेल्या तू. आचुनी बाबा ह्यातलं मला गोट्या फोट्या काय खेळायचं नाही आहे.
मग काय खेळायचं?
मला एकच खेळायचं आहे बघ, चेंडूफली.
कोणता चेंडू फळी?
होय तुझ्याकडे चेंडूफली आहे?
त्याला विचार, त्याला चेंडू फळी आहे काय?
माझ्याकडे काय नाही.
आई शपथ.
अरे आई शपथ नाही,
मग मोठ्याने बोलला नाही आहे म्हणून आई शपथ नाही आहे तवा तुझा बाबा गणपत तुझ्याकडे आहे.
आई शपथ नाही.
माझ्याकडे मी घेऊन येतो.
तू मेला चोलताच आहे. उगच ना मग भलती झाला या पोलावर चाला या. मग वलन बघत माल्या वलन वाकून काय का लोकांच्या पलतवा.
अरे इकडं वाकड्या ही फळी आणि हा चेंडू.
मी याला चेंडू व्हायचा कुठं मारतस उद्या ही
हा
लोक हसली नाहीत ना. ही मी याला ती फली दाखवतोय नाही, ही फली आणि व्हाया चेंडू, ही धर फली, ही फली आहे.
आणि हा चेंडू
आणि ह्या कोण?
तुझा बापूस.
बघितलं? आचून
पहिला देव बाप्पा केलं.
आचून देव बाप्पा तुम्ही. हा चेंडू कुठं गेला बघ, आला म्हणून नाही तर तयारी केली होती तुला थांबते हवे काय, तयारी करून आलो होतो.
कसली तयारी?
अरे दररोज चेंडू हलवायचं म्हणजे किती हलवायचं? हा अरे काय गुलागल मध्ये हवाला, हा कोलाच्या पिसलून हलवला. अरे दोलो दोलो चेंडू हलवायचं म्हणजे किती, त्याला काय परमिट आहे का नाही?
आता कोण खेळतोय?
कुठं आहे चेंडू, कुठं आहे?
चेंडू आहे याच्याकडं.
होय ना. आता देव बाप्पा तुम्ही नको ह्या मसवता खेळून इकडं मार.
अरे ए, असा असा काय करतोय?
तू काय बडगली खेळायला आलाय? ही मी यालाच खेळणार स्टाईल, ही स्टाईल आहे. अरे ही लकातली स्टाईल हो.
हे वाकड्या, तुला ही चकना म्हणाली.
मी यालाच कधी नाही त्या जन्मात येणार. अरे चकना नाही होय, अरे चिकना म्हणजे सुंदर सुंदर म्हणाली.
काय म्हणतो बघ, चिकना सुंदर.
अरे सुंदर की नाही, मी बाळू तोरसकराकडनं आणलेल्या रेड्याचं नाव ठेवलंय.
अरे तुला रेडा म्हणाली.
मला लिहायला म्हणाली.
अरे तो आहेच रेडा म्हणायचा प्रश्न आलाच कुठं?
ये भाकर म्हणजे गोकुलचे कोंबले बिन को तुझे रोनोबा तुला काय समजली?
ए दात टाकीन घशात घालून तुझे.
दात खात्यातच आहेत माझे.
अरे मी जरी अशी पिकली ना तरी आहे दूर तरणी ताट.
हा हा
दिसते दिसते.
दिसते दिसते काय? अरे मी आहे बाळू तोरसकरांची नात.
हा
हा
तसं खाते एक काडीचाच भात, पण पांडुरंग तोरसकरांच्या बटऱ्यातली पानसुपारी खायला माझे दात आहेत ताट.
दिसताय दिसताय.
एकटीच चालले होते रस्त्याने, एकटीच चालले होते रस्त्याने, ते संतोष तोरसकर घरात.
हा
मला कसे म्हणाले, मावशे पशकी का दारात.
कशाला?
कोंबल्या
पण भावा जाऊन बघते तर काय, अख्ख्या पंचकृषीतले ॲटम त्यांच्या घरात.
हा
मग तशीच झाली पुढे, तशीच झाली पुढे, धरला जितेंद्र तोरसकरांचा हात आणि काढली कासरकोडल मध्ये वरात.
बापरे. होय जीतू भाऊ तरी फीस आहे.
जितेंद्र तोरसकर तरी फिक्स आहेत काय?
ए फीस कसले हे टेम्पररी एरर, कधी नेटवर्क मध्ये असतात तर कधी कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर.
अगं त्यांना नाही घे.
अगं मग त्यांना लाईनीत घे.
अरे लाईनीत कसले घेतेस? सुंदर शहरी त्याचे एवढे एवढे पाय
कुठं दिसत नाही.
कुठे दिसत नाही, कसं काय मेलेलं रानात सोडले, कुठे दिसत नाही.
हे लहान आहे.
अरे सुंदर अशा हरिण, त्याचे ओळे ओळे पाय.
हा
आल्यापासून माझा प्रदीप तोरसकर कुठं दिसला नाही. वासरा गटारात पडला का काय?
बरं बडबडला तर
शाप अलबादला असतील आई शपथ.
ए पण ते गटरात पडले म्हणून मी काय गप्प नाही बसली.
मग
अरे फिरायला गेले गणपतीपुळ्याच्या खाडीला.
कशाला जीव द्यायला?
मेलीस कधी जन्माशी येणार नाही ती. अगं एवढे लांब कशाला जायचं? इथनं खाली गेली असतीस का नाही? ह्यो खाली मोठा लहान आहे आणि मोठं मोठं घवलेलं आहे. एकूद्या घवल्यानं तुला धुसकी मारलं नसती का नाही तर फुसकन जीव गेला असता तुझा.
हॅलो हॅलो, हे पहा, सन्माननीय प्रदीप तोरसकर, सन्माननीय प्रदीप तोर.
अरे वा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
अगं मेलीच करणार गाजराचा हलवा नाही ती.
आणि आज टाकणार खोबरं किसून किसून. अगं किसून कशाला टाकायचं? अक्का टाकायचं. मला तुझं खोबरं किसून खायचं आहे.
अरे गाजराचा केला हलवा, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
हा,
जितेंद्र तोरसकर बसले रुसून, जाते आणि खाते त्यांना चाटून पुसून.
तुझी एवढी पागाली होती तर ह्या मेल्या झालेला खायचा चातू पुसून. मेल्यान चार दिवस झाला आंघोळ केला नाहीये. आई शपथ हुलसा गुतला.
काय म्हणतोस काय?
मग
अरे पेंद्या, इतिहासाच्या पुस्तकाला लावलं भूगोलाचे कवर
अगं हे येड्याच्या रत्ताळ्या.
हे वांग्याच्या भरता.
आणि आलवाच्या फतफत या. अगं एकाच उलट कोणी घातलं नव्हतं.
का?
अगं कवल भूगोल का नाही गोल असतो आणि इतिहास चपटा असतो.
अरे एकाच मापाची असतात, थोडीशी कापून ऍडजस्ट करायची असतात.
हा
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर.
हा,
जितेंद्र तोरसकरांचं नाव घेते मी, प्रदीप तोरसकरांचीच लवर.
मग तू कोणाची का गवळ?
मग तू कोणाची कवल?
अरे पेंद्या, परवा झालं माझं लग्न.
कितव
किती तर मला नाही माहिती. परवा झालं माझं लग्न. लग्नात होता हा सानवी डीजेवाला.
कोण मेला निल्या दादा. अरे मेले हिच्या लग्नाला येणार कधी नाही तर तुला काय कामधंदा नाही तिकडे रत्नागिरीत? अरे मेले हिच्या लग्नाला आलाच का नाही? अरे सुका पापड पण दाखवायचे नाही, थेलजी आगाव आहे. आणि आई शपथ तुला चांगलं सांगतो, आज एवढ्या दिवसात तर आलाय आणि चांगला माझ्या मनासारखा सांगून लावला नाही ग बाय खरोखर.
अरे परवा झालं माझं लग्न.
हा
लग्नात होता हा सानवी डीजेवाला.
हा
मग
अहो प्रदीप तोरसकर पिऊन लोळत पडला तरी म्हणे झुकेगा नाही साला.
त्या प्रदीप तोरसकरला काही ठेवला नाही थेरडे.
अगं काय तू काय त्यांचं काय केलंस तरी एवढं का?
अरे पेंद्या, आघाडीन बिघाडी युतीत चालली कुस्ती.
वा वा लय भारी.
वा वा शबाश शबाश.
आघाडीन बिघाडी युतीत चालली कुस्ती.
हा
हे जरी सगळे माझ्या मागून फिरले ना तरी प्रदीप तोरसकरांचीच माझ्या हृदयात आहे वस्ती.
काहीतरी दिला नाही ह्याला.
काहीतरी दिलं नाही तर कसं झालं तुला ठाव आहे?
कसं आहे?
अरे घरी कोणून ठेवली आहे.
अरे पेंद्या, लाल मणी तोडले आणि काळे मणी जोडले.
अरे आता वाटवलं लावता
नाही तर काय काय लायक्या मालत्या बघ इकडे येऊन म्हणतो लाल मणी तोडले आणि काळी मणी जोडले.
अरे लाल मणी तोडले आणि काळे मणी जोडले आणि प्रदीप तोरसकरांसाठी कासार कॉलनीतले पाच जण सोडले, माहितीये का? हे पेंद्या, इथं आल्यानंतर ना माझं
हॅलो, हे पहा, सन्माननीय ओंकार करंबळे, सन्माननीय ओंकार करंबळे यांच्याकडून खास मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं त्यांचं नाव घ्यायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
टेरिस करणार पिलेम कधी नाही ती बाई माणूस ना तू, तुला काय लाज शरम अबलो आहे का नाही?
मग काय झालं?
काय झालं म्हणजे काय? अरे मी अशी म्हणते काय, फेसबुक वरती फेस करला आणि व्हॉट्सअप वरती वाचवला लावून टाकला.
अरे फेसबुक वरती ओळख झाली आणि व्हॉट्सअप वरती प्रेम जुळले आणि ते ओंकार करंबळे बिनकामाचे हे अक्षता पडल्यावर कळले.
हा आधी सांगितलं कोण तुला थेल जे आगाव
हे पेंद्या, इथं आल्यानंतर ना माझा एक मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय झालं?
झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा, झाले तुझ्यावर फिदा मी पेंद्या, झाले तुझ्यावर फिदा.
हे वाकड्या, ही थेरडी तुझ्यावर फिदा झाली.
तू माझ्या फिरायला आले आई चप्पल मग काली महिना
हो खरोखर. ए मेले मी काली आहे बघ किती गोरी तुझ्या.
शी don't touch माय पवित्र बॉडी,
काय काय म्हणालास तू?
don't touch माय पवित्र body.
Don't touch my म्हणे पवित्र बॉडी. ह्या पवित्र बॉडीला आठ दिवस तरी काय पाणी लागलेलं नसेल. वासान वासान मी मरत आली इथं.
अगं गोली गावते,
अहो त्याचं काय झालं, परवा इंग्रजांचं विमान परदेशात चाललं होतं, तर ह्याच्याकडे दोन नंबरला थांबलं, तेव्हापासून नुसता इंग्रजी झाडतोय.
अगं दोन नंबरला नव्हय नाश्ता करायला थांबलं होतं.
मग होय काय,
मग मी येली आगाव, तू काली नाही आहेत ना?
कशी काळी गोरी आहे.
होय होय आज नाही गोली आज गोली आज वैशी जा पुन्हा जाऊ नको सुखशील लगे. जाली महिना
हा ती जाडी आहे.
तू लगेच नाही माफा करायला गेला. जाली महिना तू दिसतेस तालून होईन कोलो ना दाचिन मालून, होई सगळी माणसं तुला टाकतीन पुलून, घेना पिलेम कलून.
या सगळ्या माणसांनी मला टाकली पुरून, तरी एकटा प्रदीप तोरसकर माझा मला काढील वडून.
त्यांना तू वळशील काय? तुला वडायला बुलडोजर लागतंय.
आगाव तर सगळं जाऊ दे, सगळ्यांदा सगळ्यांच्या एका बाजून घेतली.
काय काय हा हा.
अगं ना म्हणतोय मी, माझं तुझं एकोदा घेऊन जा
अरे परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला.
झाल्या लाक्या मालून.
कशा लाक्या मारू मी?
हा काय म्हणतं बैलांच्या शर्यतीला.
हा मग
अरे बैलांना बघत नंतर चार फुटला मुल्या मारते.
आ बैलगाडा प्रेमी आहे मी. टक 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 पाटलाचा बैलगाडा गाडा गाडा, ओंकार करंबेळे झाला येडा.
काय झुलवलं म्हणजे यमक झुला त्याची यशपत आहे.
अरे परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा ठेपा, हा ह्या बाबून ठेपा लावला नाही, व्हायचा ठेपा लावला बरोबर.
हा अगदी तसा ठेपा.
मग
परवाच गेली होती मी बैलगाडी शर्यतीला, तर बैलगाडीच्या पाठी लावला होता ठेपा.
हा
प्रदीप तोरसकरांचं नाव घेते, पेंद्या तुझा मेल्या बसू दे चेपा.
आई शपथ नाव घेतला ना बघ.
तुझा चेपा बसवला मी याला.
काय मग माझ चेपा बसवला मी येलीच कधी चेपा बसवताना. आता तुझं असं नाव घेतो चातून खाण्यासारखं आणि उगलून पिण्यासारखं. बाबोय तू हसू नकोस, आई शपथ उगलीच भल्यान. आणि तू पाठीमाग तांब्या धरून बस, उगाडलं उगाडलं की लगेच तिला पियाला ते. हा अगं बायकोन केला खीर,
बाय कोण केला खीर, तिला वास सुटलं खमग.
तिला वाज सुटला घमघम. मी येईल ऐकून तरी घ्या आधी.
हा सुंदर मस्त.
अगं घमघम म्हणजे थवाय छान. हा मग मी येली तुला माहिती आहे वाटतं सगळं.
हा मग
हा अगं बायकोन केला आणि खीर, तिला वाज सुटला घमघम आणि झाले म्हणजे तुझं नाव घेतो चिंत पाक दमदम.
हो का? अरे पण तू मागापासून मुरडतोस, एवढा आकडतोस, तुम्ही आहात तरी कोण?
म्हणजे तू आमाची मदत केलं ना, जल्ल घालवलं सगळं.
कसं ओळखणार?
तू आई शपथ नाही ओळखली ना, ह्या तकल्याला तरी ओळखलंच नाही.
अजिबात ओळखलं नाही, याला पण नाही ओळखलं ना मी.
मी आला जन्माच्या तो तुला कोणच ओळखीत नाही इथे. अगं ह्या.